आपल्या घरी ना पाहुणे आले की नाही चारशे पाचशे रुपये आपले नुसते असे नाश्त्याला जातात, ते पण अनहेल्दी नाश्ता आपण खातो. तर तुम्ही ही पद्धत जर वापरून नाश्ता बनवला ना घरच्या साहित्यामध्ये, तुमचे पैसेही वाचतात आणि तुमचे पाहुण्यांचे मुलं मुल मुलं आणि पाहुणेसुद्धा मस्त असे खुश होतात. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमचा वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक बटाटा घेतलेला आहे, त्या बटाट्याला असं स्वच्छ सालटा काढलेला आहे आणि अशा पद्धतीमध्ये चिरून घेतलेलं आहे. तुम्ही मोठंसुद्धा चिरू शकता, ह्या कारण हे आपल्याला बटाटे मिक्सरला लावायचे आहेत. त्यामुळे इथे बघा घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण काय असतं ना, मुलांना आवडीचं असं आपण बनवलं ना नुसतं खाऊ असं वाटत नाही. ह्याच्यात काय करायचं, वाटाणे घालायचे आहेत, असतील तर तुमच्याकडे फ्रेश घ्या, नसतील तर दुकानातले घ्या, स्किप केले तरीसुद्धा हरकत नाही, पण असतील तर थोडेसे वाटाणे टाकून घ्यायचे वले मटर आणि अशा पद्धतीचं बारीक मस्त असं पेस्ट करून घ्यायची. याची पूर्ण पेस्ट ज्या ह्याच्यामध्ये आपण करणार आहोत एखाद्या बाउलमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि जे राहिलेलं असतं ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि सगळीकडनं काढून घ्यायचं आणि मिक्स करायचं ते पाणी. आता इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या टाकू शकता, इथे तुम्हाला जे आवडतील त्या भाज्या. इथे मी गाजर टाकलेलं आहे, गाजर आणि किसून घेतलेला आहे, मिरची टाकलेली आहे, मिरची कमी जास्त करू शकता. मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित अशा पद्धतीमध्ये, जेणेकरून ह्या भाज्या मटारमध्ये व्यवस्थित अशा मिक्स झाल्या पाहिजेत अशा पद्धतीच्या. आता आपण इथे घेणार आहोत एक कप किंवा एक वाटी, तुमच्याकडे जे पण मेजरमेंट असेल ना त्याने एक कप घेतलेला आहे रवा. रवा बारीक आहे तर तुमच्याकडे मोठा असेल ना तर मिक्सरला थोडासा फिरवून घेऊ शकता किंवा जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायचं असं भिजायला, मग ते बारीक होऊन जातो आपोआप. त्याच वाटीने एक वाटी आपल्याला पाणी घातलेलं आहे आणि नंतर आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. एक वाटी रव्यासाठी आपण इथे दोन वाटी पाणी घातलेलं आहे, पण मेजरमेंट लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने, मग वाटी असू द्या, कप असू द्या किंवा तुमचं कुठलाही एक सा प्रमाण असू द्या, मिक्स करून घ्यायचं आणि याच्यापुर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, जिरे घालून घ्यायचे, ओवा घालून घ्यायचा. आता हे ते तिखट आहे ना एकदम कमीमध्ये असं टाकलेलं आहे, इथं गरम मसाल्याचं तिखट आहे ते, आणि चिली फ्लेक्स घालायचे, हळद घालायची आहे, चाट मसाल्याची पावडर किंवा आमचूर पावडर तुम्ही कोणतंही इथे एक टाकू शकता. आणि थोडंसं चटपटीत अशी चव देण्यासाठी नाश्त्याला. ही नाश्ता तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. आता आजकालच्या मुलांचं काय आहे की रोज एक वेगळा पदार्थ सांगतात, लिस्ट काढून देतात, मग असलं आपल्याला टेन्शन येतं की काय करावं काय करावं. तर हे अशा पद्धतीच्या रेसिपी असतात ना, हे आपल्या टेन्शनवरची मात्राच आहे, पटकनही होतात आणि कोणतीही अशी आपल्याला पूर्वतयारी करत बसावं लागत नाही. हाय त्या घरच्या घरच्या साहित्यामध्ये ह्या रेसिपी होऊन जातात आणि मुलांनासुद्धा खूप आवडतात आणि मुलंसुद्धा खातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाहेरचं खाणं देण्यापेक्षा ना घरचं खाणं हेल्दी खाणं जातं मुलांच्या पोटात, भाज्यासुद्धा जातात अशा पद्धतीने. तर एका पॅनमध्ये तेल घ्यायचं थोडंसं, त्याच्यामध्ये आपल्याला हे जे आपण बॅटर बनवून ठेवलं होतं ते टाकायचं. आता हे आपल्याला तोपर्यंत हलवायचं आहे जोपर्यंत ह्याचा एक गोळा बनत नाही आहे तोपर्यंत सतत हलवत राहायचं, जेणेकरून खाली असं कढईला लागणार नाही. या पद्धतीमध्ये हलवत राहायचं. कमीत कमी याला तीन ते चार मिनटं लागतात. मीडियम गॅसवरती ठेवायचं, थोडंसं गॅस ठेवायचं असतं, जास्त गॅस ठेवला खालून जळत जाईल आणि मग गोळा तयार होणार नाही पटकन असा. तर बघा अशा पद्धतीचा हा एक गोळा आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. टोटली ह्याला चार मिनटं लागलेले आहेत व्यवस्थित असा हा गोळा तयार करण्यासाठी. तर हा गोळा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे, पसरवून ठेवायचा, मस्त लगेच थंड होतो, याला जास्त वेळ लागत नाही थंड होण्यासाठी. पसरवून ठेवला की बघू शकता अशा पद्धतीचा थोडंसं मळल्यासारखं करायचं, हलक्या हलक्या हाताने, जास्तीचं दाब द्यायचं गरज नाही, कारण रवा आहे तो मस्त फुललेला सुद्धा आहे आणि आपण शिजवून सुद्धा घेतलेला आहे. अशा पद्धतीचा घ्यायचा. आता तुम्हाला कशा पद्धतीचा आकार द्यायचा आहे त्या पद्धतीचा तुम्ही ह्याला आकार देऊ शकता, गोल देऊ शकता, त्रिकोणी देऊ शकता, कसा तुम्हाला हवा तसा तुम्ही हा आकार इथे देऊ शकता. बघू शकता अशा पद्धतीचा. जास्त जाडही बनवायचं नाही, जास्त पातळही बनवायचं नाही, जेणेकरून जाड बनवलं ना तर मग ते आतून हे लागणार नाही छान असं, आणि पातळ बनवलं तर क्रिस्पी होईल. आणि जास्त पातळही बनवायचं नाही, तळताना व्यवस्थित तळलं जावं अशा पद्धतीचं हे आपल्याला नाश्ता बनवायचा आहे. मग अशा पद्धतीचं इथे आपण घेतलेलं आहे. दुसरीकडे एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. ह्याला तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, शालो फ्रायसुद्धा करू शकता. थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता तुमच्या कढईमध्ये जितकी जागा आहे ना तितकं तुम्ही ह्याला सोडून द्यायचं. बघा चार पाच किती तुमच्या कढईमध्ये बसतील तितके तुम्ही सोडू शकता, जेणेकरून मस्त व्यवस्थित असं हलवता येईल आणि पलटी मारता येईल अशा पद्धतीचं हे सोडायचं आहे. मीडियम गॅसवरती हे एक नाश्ता तळून घ्यायचा आहे. जास्त फुल गॅस केला तर तुम्हाला याचा क्रिस्पीपणा येणार नाही, पटकन भाजले तर जाईल पण क्रिस्पीपणा येणार नाही. त्यामुळे मीडियम गॅस ठेवायचा आणि एक दीड मिनटं एका बाजूने आणि एक दीड मिनटं दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीमध्ये अशा बॅचेसमध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. दोन तीन बॅचेस असेल तुमचं कितीही होतील तितक्याप्रमाणे तुम्ही हे तळून घेऊ शकता. बघू शकता इथे अशा पद्धतीमध्ये मस्त कलर किती छान आलाय, वरून तर तुम्हाला समजतच असेल मस्त क्रिस्पी असा आहे. बघू शकता कसा छान असा हे आपल्याला कलर किती छान आलेला बघा, सुरेख मस्त असं. जितका हा दिसायला छान आहे ना तितकाच हा खायला सुद्धा चवीला सुद्धा नाश्ता मस्त आहे. आणि तुम्ही एकदा पाहुणे आले की पाहुण्यांना करून दाखवा, पाहुण्यासुद्धा तुम्हाला रेसिपी विचारल्याशिवाय जाणार नाहीत. दुसरीसुद्धा बॅच इथे तळून घ्यायची आहे. तर कढईमध्ये त्याच पद्धतीमध्ये आपल्याला तळायचे आहे. जास्तीचं काय असं वेगळं असं काही नाही आहे. व्यवस्थित बघू शकता तुम्ही इथं पलटी मारून घ्यायची. आणि तुम्ही इकडे करता करता तिकडे गोळेसुद्धा बनवू शकता तळपर्यंत. मस्त बघू शकता तुम्ही किती छान असे हे आपले नाश्ता तयार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला नावसुद्धा देऊ शकता. आणि थोडीशी वरून अशी हे टाकलं आहे, मिरचीचं हे टाकलेलं आहे डेकोरेशनसाठी. तुम्ही दुसरंसुद्धा इथे खाऊ शकता. ही चटणीबरोबर खाऊ शकता तुम्ही, कोणत्याही एका चटणीबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. मुलांना तर खूपच आवडतं. तर कशी वाटली पूर्ण रेसिपी कमेंट करून सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.